नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर टिफिन मी यांना पॅक करून देत होते, तर म्हटलं छोटीशी क्लिप मी ॲड करून देते. तर सॅलेड, राईस, भाजी, चपाती मी असं पॅक करून दिलेलं आणि चहा पण माझा घेऊन झालेला. तर म्हटलं रामला ब्रेकफास्ट करून घेऊया आणि रामला ॲज युजल जे ब्रेकफास्टमध्ये मी साबुदाण्याची खीर किंवा काही देत असते तेही मी बनवून घेतलं आणि थंड होण्यासाठी येथे ठेवलेलं आहे. तर राम जोपर्यंत थोडासा खेळत आहे तोपर्यंत ते थंड होईल आणि त्यानंतर मी त्याचाही ब्रेकफास्ट आवरून घेईल आणि त्यासोबतच मीही ब्रेकफास्ट करून घेते, कारण सोबत जर बसलं त्यासोबत तर तो आवडीने खातो, नाही तर खूप नखरे करतो खाण्यासाठी, म्हणजेच रडतो वगैरे, खात नाही. आणि त्यानंतर हा मॉर्निंग व्ह्यू. 9 वाजण्यासाठी 10 मिनिट बाकी होते आणि त्यावेळेसच ऊन आलेलं, तर म्हटलं कपडे वगैरे सर्व वॉश करून घेऊया लवकरच. तर लवकर आवरल्यानंतरही कपडे वगैरे वॉश झाल्यानंतर मी रामला झोपून घेतलं आणि म्हटलं की बॅक साईडचं पण तुम्हाला थोडंसं दाखवून घेते व्ह्यू. बॅक साईडचा व्ह्यू फ्रंटपेक्षा खूप छान आहे. तर बाहेरून जे नारळाचे प्लांट वगैरे आहेत ते आहेत आणि छान हवा येत राहते. आणि त्यानंतर मी ज्यावेळेस खिडकी ओपन केली त्यावेळेसच राम लगेच उठला आवाजाने आणि तर मी त्याला विंडोमध्ये उभं केलं, कारण तो खूप क्रँकी व्हायला लागला झोप न झाल्यामुळे. आणि त्यानंतर दुपारच्या वेळेस मी जे ब्लाऊजचं माझं काम आहे स्टिचिंगचं वगैरे ते करण्यासाठी घेतलेलं. तर सुरुवातीला पेपर कटिंग वगैरे करून घ्यावा म्हटलं, कारण राम पण जागा असतो त्यावेळेस आणि त्याला माहीत असतं की काम चालू आहे, त्यामुळे तो एवढा काही डिस्टर्ब वगैरे करत नाही. त्यानंतर कधी कधी खूप क्रँकी होतो तर तो त्यावेळेस ओव्हर रिॲक्ट पण करतो, पण थोडंसं घेतो समजून वगैरे. त्यानंतर रामचं सर्व आंघोळ वगैरे आवरून मी त्याला रेडी केलेलं आहे आणि माझ्यासोबतही त्याला एंगेज करून ठेवते, जेणेकरून त्यालाही बोर नको व्हायला. आणि त्यानंतर स्नॅक टाईममध्ये मी त्याला बनाना दिलेला. तर बनाना मोस्ट ऑफ टाईम त्याला खूप आवडतो आणि एक बनाना तो फिनिश करतो. त्यानंतर त्याचे कपडे तर सारखे मला चेंज करत राहावं लागतात, कारण काही ना काही करून तो कपडे खराब करत राहतो आणि खराब कपड्यांमध्ये मला अजिबात त्याला ठेवू वाटत नाही, त्यामुळे मी चेंज करत राहते. त्यानंतर दुपारची वेळ आहे ही आणि रामला मी जे साबुदाण्याची खीर आहे तीच बनवलेली दुपारमध्ये पण, कारण तो तोच आवडीने खातो खीर आणि मलाही चहा बनवलेला दुपारच्या वेळेस. त्यानंतर इथे नेक्स्ट मॉर्निंगचं मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आज आहे गुरुवार आणि मला उपवास आहे, त्यामुळे ऑबियसली सकाळी साबुदाणा खिचडीच बनणार होती. आणि त्यानंतर खिचडी वगैरे बनवून झाल्यानंतर मी बाकीची कामं आवरायला घेतली. सुरुवातीला मी फ्रूट्समध्ये पेरू वगैरे कट केलेला. तर ते खाऊन झाल्यानंतरच साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी घेतलेली. आणि त्यानंतर सर्व आवरल्यानंतर परत ब्लाऊजचं मी काम हाती घेतलेलं. तर ब्लाऊजला सुरुवातीला कट करण्याआधी मी आयर्न करून घेते, कारण आयर्न केल्यानंतर कपडा वगैरे स्ट्रेट दिसतो आणि स्टिचिंग झाल्यानंतर पण एकदम फिनिशिंग छान दिसते. तर कॅनव्हास पेपर वगैरे सर्व मी कट करून घेते, मेजरमेंट्स वगैरे पेपरवरती तेही मी कट करून घेते आणि त्यानंतरच मी स्टिचिंगला बसते. तर हा ब्लाऊज माझा शिवून झालेला आणि आज रामने खूप वैताग दिलेला, कारण थोडंसं स्टिचिंग केलं मी 10 मिनिट का लगेच उठायचा सारखा, त्यामुळे मला झोका देण्यासाठी सारखं जावं लागायचं. तर जो ब्लाऊज शिवायला मला 1.5 ते 2 तास लागते तर तो मी 4 तास घातलेले. आणि त्यानंतर मला ह्या मोबाईलमध्ये आम्ही रामदरा टेम्पलला गेलेलो काही दिवसांपूर्वी आधी, तर त्या क्लिप्स म्हटलं की ॲड करून द्यावा. छान आहे एकदम रामदरा टेम्पल, जे की लोणी काळभोरमध्ये आहे पुण्यामध्येच. तर आम्ही जिथे राहतो त्या लोकेशनवरून 1 तास लागतो जाण्यासाठी. आम्ही उरळी कांचन व्हाया त्या रोडने गेलेलो, म्हणजे मांजरी रोडने, तर तिथून 1 तास लागतो आणि एकदम छान लोकेशन आहे. तर प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे तिथं, सीतामाता आणि लक्ष्मण यांचं छान मंदिर आहे. तर जे ट्रॅव्हलिंग म्हणजे रोडची जी जर्नी आहे ती पण एकदम छान आहे आणि त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर पण एकदम छान आहे. तर मोस्ट ऑफ टाईम तिथे गर्दीच असते असं आम्हाला पाहण्यात म्हणजे ऐकण्यात आलं. तर खूप सारे कपल्स वगैरे किंवा बाकीचे जे काही फॅमिलीज आहेत ते पण तिथे पिकनिक वगैरे किंवा जे दुपारचं लंच वगैरे असेल ते तिथे करण्यासाठी येतात आणि छान आहे एकदम. तर आजूबाजूला जे आहे तो पूर्ण पाण्याचा परिसर आहे तिथे आणि वन साईड जे आहे ते असं उद्याना टाईप बनवलेलं आहे, म्हणजे जिथे आपण बसू शकतो. तर 4 वाजता टेम्पल बंद केलं जातं, त्यामुळे 4पर्यंतच आपल्याला व्हिजिटिंगला जास्त चान्सेस आहे. त्यामुळे 4च्या आधीच गेले तर तुम्ही म्हणजे दुपारच्या वेळेस लवकर जा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्ह्यू एन्जॉय करता येईल. तर आतमधून बाहेरून सुरुवातीला आतमध्ये आम्ही आल्यानंतर मंदिर वगैरे आहे तिथे दर्शन वगैरे घेतलं, म्हणजे नंदी वगैरे आहे फ्रंट साईडला. त्यानंतर हे तुम्हाला मी आउटसाईडचा व्ह्यू दाखवत होते, जिथे की पूर्ण पाणी आहे आणि पाण्यामध्ये टॉर्टॉईज वगैरे पण होते छान. त्यानंतर फिश वगैरे हे सुद्धा म्हणजे जे स्मॉल साईजचे आहे ते पाहण्यात मिळाले. त्यानंतर ही पहा प्रभू श्रीराम मंदिर, प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांची मूर्ती खूप सुंदर आहे मंदिर, तुम्ही नक्की visit करा. तर पूर्ण टेम्पलचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवत आहे की आजूबाजूने जे पाणी आणि जे मध्ये मंदिर आहे ते एकदम डोळ्यांना कॅप्चर म्हणजे छान वाटतं तिथे गेल्यानंतर आणि खूप छान व्ह्यू आहे. तुम्ही नक्की पहा जर तुम्हाला कधी पुण्यामध्ये तुम्ही जर राहत असाल तर, किंवा तुम्ही बाहेर असेल तरी तुम्ही visit करू शकता. त्यानंतर एक छोटीशी मणिमाव तिथे दिसलेली, तर म्हटलं क्लिप शूट करावी. तर खूप दिवसापासून माझ्या मोबाईलमध्ये होतं, पण एडिट करायला वगैरे मला टाईम नाही भेटलेला, त्यामुळे म्हटलं की ठीक आहे ह्या व्लॉगमध्ये मी ॲड करते. तर त्यावेळेस राम 11 मंथ प्लस होता आणि त्यालाही आम्ही टू व्हीलरवरतीच घेऊन गेलेलो.
तर त्याचं जे काही स्नॅक वगैरे असेल, खाण्याच्या वस्तू वगैरे किंवा सीपी कप वगैरे पाण्यासाठी, तेही मी सोबत कॅरी करते, जेणेकरून आउटसाईडला गेल्यानंतर तो जास्त परेशान व्हायला नको आणि बाहेरचंही त्याला काही द्यायला नको. त्यामुळे बॉईल्स केलेले बटाटे असतील, चिरमुरे असतील किंवा बिस्किट्स किंवा पायनॅपल केक्स वगैरे असतील जे मोल्डमध्ये असतात ते मी कॅरी करते. आणि त्यानंतर काही सेरेलॅक वगैरे असेल तर तेही बनवून घेते. पण थंड झालेली वस्तू रामला जास्त आवडत नाही, कारण थोडीशी गुणगुणी असेल तर तो खातो. त्यानंतर बाहेर असे छोटेसे शॉप आहेत किंवा जे आजूबाजूचे प्रवासी आहेत तेही तेथे भाजीपाला विकण्यासाठी वगैरे येतात. तर तुम्ही नक्की पहा, visit करा. आणि त्यानंतर ही इव्हिनिंगची वेळ आहे. जे थोडेसे कपडे वाळायचे राहिले होते ते मी तसेच ग्रिलवरती ठेवलेले. त्यानंतर मी ते आतमध्ये घेऊन जाईल सुकल्यानंतर. आणि त्यानंतर रामलाही मी थोड्या वेळ बाहेर आणते, तर त्याला बाल्कनीमध्ये बसून एन्जॉय करायला खूप आवडतं. आणि त्यानंतर हे जे आहे ते लंचची क्लिप आहे. तर लंचमध्ये काय बनवलेलं, मला तर उपवास होता त्यामुळे मी काही खाल्लेलं नाही. खिचडी सकाळी खाल्लेली आणि नंतर चहा घेतलेला. त्यानंतर डायरेक्ट आपण नाईट रुटीनमध्ये आलेलो आहोत. तर रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि इथे मी शेवग्याच्या शेंगा बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर शेवग्याच्या शेंगाची ग्रेव्ही मी आज बनवणार होते. आणि शेवग्याच्या शेंगा मला खूप आवडतात. सांबर असो किंवा नॉर्मल भाजी असली ग्रेव्हीची तरीही आवडते मला. तर ही पहा, जी डायरेक्टली मी तुम्हाला लास्टला दाखवत आहे की मी कशी भाजी प्रिपेअर केलेली आहे. तर छान शेंगदाणे, खोबरं, लसूण किंवा कोथिंबीर एकत्र मिक्स करून बाकीचे जे आपले ड्राय मसाले आहेत ते ॲड करून बनवलेले. आणि डिनर वगैरे झाल्यानंतर मी थोडं ब्लाऊजचे हुक्स वगैरे बसवायचे राहिले तर तेही रेडी करून घेतलेलं. आणि जे मला ब्लाऊजचं सर्व माझं मटेरियल आहे किंवा थ्रेड्स झालं किंवा सीझर वगैरे किंवा इतर जे मनी बॉल्स वगैरे आहेत तेही मला अरेंज करून घ्यायचे होते, तेही मी अरेंज करून घेईल. आणि त्यानंतर इथली जी नॉट आहे ती माझी अटॅच करायची राहिलेली आहे, पण दुपारी रामने वैताग दिल्यामुळे मी ते केलं नाही, तर ते मी उद्या नक्की करून घेईल. त्यानंतर हे छान बॉल्स यूज करून पहा, हे थर्माकॉलचे बॉल यूज करून मी जे स्लीव्ज आहे त्याला डिझाईन बनवलेली. तर छान शिवून स्टिच वगैरे करून झालेला. तर बाकीचं जे काही शिलाईचं वगैरे काम आहे ते आटपून मला नंतर व्हिडिओ पण एडिट करायचा असतो. तर असंच नाईट रुटीन माझं हेक्टिक होऊन जातं आणि 12, 12:30, कधी 1 पण होतात रात्री झोपण्यासाठी. पण जे वर्क आहे ते आवरूनच मी सर्व किचन हॉल वगैरे आवरून घेऊनच झोपते, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये एकदम फ्रेश वाटेल. आणि त्यानंतर हा सर्व पसारा मला आवरून घ्यायचा होता, तर सर्व बॉक्सेस मी खाली घेतलेले आणि व्यवस्थित सेट करून घेऊया म्हटलं. तर हे जे सेक्शनवालं बॉक्स आहे हे मी ज्यावेळेस शिरूरला गेलेली त्यावेळेसच माझ्याकडं होतं आणि ह्यावेळेस मी ज्यावेळेस गेले मम्मीकडे त्यावेळेस ते घेऊन आलेले, कारण खूप अस्तव्यस्त वस्तू पडतात आणि शिलाई स्टिचिंग वगैरे करायचं म्हटलं तर खूप साऱ्या बारीक सारीक वस्तू असतात किंवा शो बटन झाले किंवा चॉक झाले, त्यानंतर थर्माकॉलचे मणी, त्यानंतर जे निडल्स वगैरे असतील ते ठेवण्यासाठी हे खूप बरं पडतं.
त्यामुळे हे पाय असे छोटे छोटे बॉल्स वगैरे ठेवण्यासाठी खूप छान आहे. तर नेक्स्ट जे मटेरियल आहे ते मी ते उद्या अरेंज करून घेईल. तर जे मला वरती दिसलं लवकर तेही मी अरेंज करून घेतलं, जेणेकरून मला काही एखादी वस्तू लागत असेल तर मला इझी पडतं काही घेण्यासाठी. हे पहा, चॉकचं मी पूर्ण बॉक्स आणलेलं. तर हे चॉक्स आपले जे बोर्डवरती यूज करतो ते आहे, तेच मी ठेवलेले. तर स्टिचिंगसाठीचे जे चॉक असतात ते स्क्वेअरमध्ये असतात, एकदम थिन साईजचे कलरमध्ये, तर तेही मी घेऊन येईल. पण यामध्ये सध्या माझं काम चालू होतं, त्यामुळे मी ते परचेस केलेलं नाही. तर I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.